मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्यासोबत आहेत किशोर हिंगणे सर आज आणि आपण बघू शकतो की पुंगनूर जातीची गाय आपल्यासोबत आहे, जी जगामध्ये खूप लहान साईजची गाय आणि आपल्या घरामध्ये आपण पाळू शकतो अशी गाय म्हणून प्रसिद्ध आहे. या गायीचे तुम्ही भरपूर व्हिडिओज तुम्ही यूट्यूबवरती बघितले असेल. याची थोडक्यात माहिती किशोर सर आपल्याला देतील.
नमस्कार, मी किशोर हिंगणे. 2025 KVKमध्ये जे ॲग्री कृषी प्रदर्शन भरलेलं आहे, त्या ठिकाणी आपण या पुंगनूर जातीच्या गायी प्रदर्शनामध्ये ठेवलेल्या आहेत. या गायीचं वैशिष्ट्य असं आहे की ही गाई जगातील सर्वात छोटी गाई म्हणून प्रसिद्ध आहे. या गायीची उंची सर्वसाधारणपणे 3 ते 4 फूट असते. या गाईला सर्वसाधारण 7 ते 8 किलोपर्यंत दिवसभरात खायला लागतं. आता या गाईची सर्वसाधारण तुम्ही जर ठेवण पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की हिची उंची ही सर्वसाधारण आपल्या कमरे एवढी आहे. त्याच्यामुळं ही गाई घरामध्ये ठेवून किंवा छोट्याशा जागेमध्ये ठेवून सुद्धा हिचं संगोपन करणं शक्य आहे. त्याचबरोबर ही गाई सर्वसाधारण कमीत कमी 1.5 ते 2 लिटर दूध देते आणि या गाईच्या दुधाची फॅट ही सर्वसाधारण 7 ते 8च्या दरम्यान आहे. या ठिकाणी आपण जर या ठिकाणी पाहिलं तर गार्गी ऑर्गॅनिक फार्म, गार्गी ऑर्गॅनिक फार्मच्या अंतर्गत आपण या गाई संगोपन, संरक्षण आणि लोकांपर्यंत ही गाय कशी पोहोचवता येईल, कारण की 2019ला या गायीची प्रजाती ही नामशेष होण्याच्या मार्गावरती आलेली होती आणि त्याला अनुसंगरून आपण या महाराष्ट्रामध्ये सुद्धा लोकांपर्यंत कमीत कमी पैशामध्ये कशी पोहोचवता येईल या पद्धतीने आपण हा उपक्रम राबवतोय की जेणेकरून या पुंगनूर जातीचं संवर्धन होईल. आणि KVKमध्ये जी काय आम्हाला संधी इथं मिळाली त्याबद्दल मी KVKचे मनापासून आभार मानतो. नमस्कार.
धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगली माहिती दिली आम्हाला. ही जात सरासरी जर कोणाला घ्यायची असेल ती कशा पद्धतीनं, कशा प्राईसमध्ये आपल्याला मिळेल?
सर्वसाधारण जर पाहिलं तर पुंगनूरमध्ये, म्हणजे कर्नाटक आंध्रमध्ये मूळ पुंगनूर गाव आहे, त्या ठिकाणी या गायांच्या किमती ह्या फार प्रचंड सांगितल्या जात आहेत आणि सर्वसाधारण जर पाहिलं तर 1.5 ते 2 लाखाच्या दरम्यान या किमती सांगितल्या जातात. याच्यामध्येच एक छोटी मिनिचर म्हणून डॉक्टर राम म्हणून त्यांनी एक याचं प्रोडक्शन तयार केलेलं आहे, त्याच्याही किमती फार आहेत. पण एवढ्या मोठ्या किमती असल्यामुळं ही गाई संगोपन कशी करायची आणि लोकांना कशी पोचवायची, त्याच्यामुळं आपण हा उपक्रम खरं तर चालू केला आहे. आणि ह्या सर्वसाधारण आंध्रापेक्षा 50 ते 40% किमतीने आपणच स्वतः प्रोडक्शन करून या गाई महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
सरासरी सर हे दिवस म्हणजे जी दुधाची डेलीची गरज आहे, जे डेली नीड म्हणू शकतो आपण, दूध आहे डेली नीड या गोष्टीमध्ये मोडल्या जातं. सरासरी किती दूध देते ही गाय?
ही गाई कमीत कमी 1.5 ते 2 लिटर दूध देते. पण या गाईचं वैशिष्ट्य असं आहे की पौराणिक वैशिष्ट्य आहे आणि जेवढ्याही आपल्या भारतातल्या ओरिजिनल ब्रीड्स म्हणतो आपण, ही गावरान गाई म्हणतो, त्याच्यामध्ये सर्वसाधारण सर्वात जास्त फॅट या गाईची आहे. 7 ते 8 ही फॅट गाई देते.
म्हणजे याचं दूध खूप पौष्टिक आहे असं तुम्हाला म्हणायचं.
पौष्टिक दूध आहे.
बघा मित्रांनो, गाय कशी आहे, सरासरी उंची हिची किती आहे आणि आपण खूप कमी जागेमध्ये आपण हिला ठेवू शकतो अशी गाय आहे. तर नक्की सरांना संपर्क करा. यांचा ॲड्रेस आणि यांचा नंबर मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देईल. कशी वाटली ही गाय नक्की सांगा.